जय सद्गुरू सर्वांना. तर आज आम्ही आलेलो आहे आमच्या उंब्रज गावच्या मारुतीच्या मंदिरात, जो मारुती अकरा मारुतीतला एक मारुती आहे. तर तुम्हाला दाखवते, चला बघूया आपण. तर हा बघा मारुतीचं मंदिर आहे. अकरा मारुतीतला उंब्रज गावचा मारुती आहे बघा. आता शनिवारीच व्हिडिओ करणार होते, पण जरा पाहुणे आले शनिवारी, त्याच्यामुळे मला येता आलं नाही. अकरा मारुतीतला एक मारुती आहे उंब्रज गावचा. असं मंदिर आहे बघा. आज मंगळवार आहे, आज गर्दी नाही. आमच्या गावची यात्रा आहे भैरवनाथाची. तर आता आलोय तर म्हटलं परवा व्हिडिओ करता आला नाही म्हणून आम्ही आलो बघा. हे बघा मागून इथून प्रदक्षिणा घेतात इथून.
जय सद्गुरू जय.
हे बघा, तर ही मागची बाजू आहे. आता अंधार आहे, उशीर झालाय आम्हाला यायला, त्याच्यामुळे हे दिसत नाही बघा. हे इकडून हे असं मंदिर आहे, असं मंदिर आहे.
थांब दाखव घेतली दाखव.
आणि इथून असं आत दिसते बघा. इथून बघितलं तर इथं हे देवाऱ्यातली ही एका बाजूने हे येतं दिसते, छोटीशी खिडकी आहे. ये संस्कार चल. तर आज म्हटलं कोण गर्दी नाही आहे, शनिवारी भरपूर गर्दी असते. हे बघा असं मंदिर आहे. श्रीराम जय राम जय जय राम.
लावा घंटी लावा.
तर म्हटलं आज आमचं मंदिर दाखवावं.
जय श्रीराम.
त्या दिवशी वाटलं असं की दाखवावं म्हणून, पण दाखवता आलं नाही मला. बघा हे असं आहे.
हल्ला पाहिजे किंवा माझ्या
शांत बस की संस्कार, शांत बस की बाळा. हे असं आहे बघा मंदिर.
बावीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद. आलो आलो
इकडून असं बाहेर इकडे दिवे वगैरे लावतात. इकडे शनिवारचे दिवे वगैरे इथं लावायचे आहे, आत लावून देत नाही येत ना एका साईडला इकडून. तर हे मंदिर असं आहे बघा. इकडून यायची एंट्री आहे. मारुतीतले मारुतीची सेवा करणारे इथे पुजारी हे राहतात. इकडून माणसांना यायची एंट्री आहे मंदिरातून आत यायला. इकडून पण आहे बघा. इकडून आपण आत्ता मगाशी आपण इकडून आलो, दोन्ही बाजूने येता येतं.
करत का?
संस्कार शांत बस संस्कार. हे असं बघा, ते हनुमान जयंती झाल्यामुळे हे लाव हे केलेलं आहे. पण त्या दिवशी भरपूर इतकं छान सजवलं होतं, पण नाही तर व्हिडिओ करता आला. अकरा मारुतीत वर्णन आहे बघा, उंब्रज गावचा मारुती म्हणून. तर हे आमचा अकरा मारुतीतला मारुती. इथं वरती लिहिलंय पण बघा, उंब्रज सातारा मारुती मंदिर बघा. हे उंब्रज गावचा प्रताप मारुती आमचा. प्रत्येक मारुतीचं काही ना काही तर त्यांनी विषय दिलाय. तर मारुतीचा
दादा.
जय सद्गुरू. तर कसा व्हिडिओ वाटला तुम्ही नक्की शेअर करा, माझ्याशी सांगा मला कसा झाला कमेंट करून. तर मला खूप दिवस असं वाटत होतं आपल्या गावचं हे मारुतीचं मंदिर दाखवा म्हणून. मला जमेल तसं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्ही नक्की सांगा कसा व्हिडिओ वाटला. आम्हाला पण आता लेट झाला आहे घरी जायला. तर चला सगळ्यांना जय सद्गुरू. कमेंट करून नक्की सांगा की कसा व्हिडिओ वाटला ते.